कोल्हे चालतील, आढळराव म्हणजे डाव्या हाताचा खेळ. एकदा पडलेला उमेदवार पुन्हा चालत नसतो. दादांना त्यांचा शब्द पूर्ण करण्यासाठी उमेदवार बदलावा लागेल. आता विषय शिरूर अंडर. लोकच ठरवतील कोण ठेवायचा, कोण पाडायचा. आधी ठाकरे, नंतर शिंदे आणि आढळरावांनी शेवटी घड्याळ सुद्धा घातलं. अमोल कोल्हेंना आढळराव पाटील टफ जातील असं दिसत नाही. फक्त वळसे पाटलांनी गेम फिरवला नाही तर. नेमकं घडलंय काय? शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा पराभव करण्याचा पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलून दाखवताच काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांच्यावर टीका करणारे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी त्यांचं कौतुक केलं. दुसरीकडे माजी आमदार विलास लांडे यांनीही आपली तयारी असल्याचं सांगितलं होतं. लांडे यांच्या तुलनेत आढळरावांची ताकद अधिक असल्यानं पवारगट त्यांना पक्षात घेऊन उमेदवारी देईल अशी चर्चा सुरू झाली होती आणि आजच्या बातमीनं हे कन्फर्म झालं की पुन्हा डॉक्टर कोल्हे विरुद्ध आढळराव असा सामना होणार. या विषयाला हात घालण्याआधी ही महत्वाची सूचना. लवकर आम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेचं मत जाणून घेण्यासाठी तुमच्या मतदारसंघात येणार आहोत. तरी तुमचे प्रश्न आणि खासदारांकडून असणाऱ्या अपेक्षा आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की करा. आता येऊयात विषयाकडे. शिरूरमध्ये 2019मध्ये ऐनवेळी डॉक्टर कोल्हे यांना पक्षात घेऊन उमेदवारी देण्यात आली. कोल्हे यांनी 3 वेळा निवडून आलेल्या आढळराव पाटील यांचा पराभव केला. गेल्या 5 वर्षात आढळराव पाटील हे अजित पवारांवर सातत्याने टीका करत आले. पण शिरूरची जागा अजित पवार गटाला सुटणार हे समजल्यानंतर ठाकरेंना सोडून काही काळ शिंदे निवासात स्टे केल्यानंतर आढळराव यांनी अजित पवार गटात उडी घेतली. अजित पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाल्यानं राष्ट्रवादीतील फुटीनंतर डॉक्टर कोल्हे यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. सलग 2 वेळा भोसरीतून पराभव झालेले माजी आमदार विलास लांडे यांनी निवडणूक लढवण्यासाठी तयार असल्याचं सांगितलं होतं. मागील वेळी तयारी केली असताना ऐनवेळी डॉक्टर कोल्हे यांना उमेदवारी मिळाल्यामुळं त्यांना माघार घ्यावी लागली होती. 2009मध्ये त्यांचा शिरूरमध्ये पराभव झाला होता. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आजपर्यंत लोकसभा लढवण्याचं टाळलं. आता प्रकृतीचे कारण असल्यानं ते निवडणूक लढवण्याची शक्यता धूसर आहे. लांडे यांच्या तुलनेत सलग 15 वर्ष शिरूरचे प्रतिनिधित्व करणारे आढळराव यांचा मतदारसंघात चांगला संपर्क आहे. शिवसेनेला जागा सुटणार नसल्यानं आढळराव हे पवार गटात आले. युतीमध्ये उमेदवार देवाणघेवाण यापूर्वी झालेली आहे. आढळराव पाटील हे पूर्वी राष्ट्रवादीतच होते. त्यामुळे मागील पराभवाचे उट्टे काढण्यासाठी आणि राजकीय पुनर्वसनासाठी ते अजित पवार गटात सहभागी झालेत. त्यामुळे शिरूरच्या मैदानात पुन्हा डॉक्टर कोल्हे विरुद्ध आढळराव असा सामना होऊ शकतो. शिरूर लोकसभा मतदारसंघातील आंबेगावचे आमदार दिलीप वळसे, खेड आळंदीचे दिलीप मोहिते, हडपसरचे चेतन तुपे हे अजित पवार गटात आहेत. तर शिरूरचे अशोक पवार हे शरद पवार यांच्यासोबत असून जुन्नरचे अतुल बेनके यांनी अद्याप ठामपणे आपण कोणासोबत आहोत हे सांगितलं नाही. भोसरीचे महेश लांडगे भाजपचे आमदार आहेत. पण अजित पवारांसाठी शिरूर सोपं नक्कीच नसेल. त्याला कारण म्हणजे अमोल कोल्हेंच्या हाताखालून हा उमेदवार गेला आणि या ठिकाणी युती पक्षातील नेते किती अमोल कोल्हेंना पाडण्यासाठी साथ देतात त्यावर पुढचं गणित अवलंबून असणार आहे. सोबतच अमोल कोल्हेंचा एक फॅक्टर इथे काम करेल, तो म्हणजे त्यांची एकनिष्ठता.
चार वेळेस पक्षांतर केल्यामुळं आढळराव सत्तेचा मलिदा जिकडं तिकडं जातात असं आधीच कोल्हे म्हटले होते. त्यातच शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला 2004, 2009, 2014 आणि 2019 असे चार वेळा लोकसभेचं तिकीट दिलं. त्यामुळे तुम्ही खासदार झाला. तुम्ही मात्र आपल्या स्वार्थासाठी ठाकरे यांच्या अडचणीच्या काळात त्यांना सोडून गेलात. दरम्यान शरद पवार यांनी मला फक्त 2019 मध्ये एकदाच लोकसभेचं तिकीट दिलं. आज त्यांच्या अडचणीच्या काळात मी त्यांच्यासोबत उभा आहे. हा आपल्या दोघातील फरक आहे. हाच फरक आढळराव पाटील यांच्या पराभवाचं कारण बनू शकतो.